To you. Happy birthday to you. Happy birthday dear papa. Happy birthday to you.
जेवायचं आहे, जेवल्यावर. अरे खा. अरे हे पोरं जा.
आहे घे.
बघा मित्रांनो, मुलांचे भविष्य होतं तर मुलांनी बरोबर भरवलं मला, पण बायकोने भरवलं. काय बायकोचा. तर मित्रांनो, आता हे बघा, हे आम्ही जेवणाला बिर्याणी घेतलेली आहे. ही बिर्याणी कोलबी बिर्याणी आहे, कोलबी बिर्याणी. आणि हा गोवा पापलेट, तो वाढला आता सर्वांना गोवा पापलेट. आणि हा सूप आहे, ही चटणी आहे. बिर्याणी वगैरे आणलेली आहे, बनवली बिर्याणी घरामध्ये बनवली, आणली नाही, सॉरी. काय आहे हे बघा,
सर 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 खोला तो. हॅपी बर्थडे पप्पा.
हे माझा खाता नाही ना.
हॅपी बर्थडे पप्पा.
काय?
वा, स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये तिने डिझाईन करून एक इनोलोप बनवला आहे. त्या इनोलोपमध्ये काय पॅकिंग केलं ते बघूया. PA म्हणजे पप्पा का?
नाही आतमध्ये.
पप्पा, अरे वा, धन्यवाद, आभार मानतो आणि त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांना पण मी शुभेच्छा देतो. तुम्हाला पण तुमच्या वाढदिवसाला माझ्याकडून शुभेच्छा देतच राहणार. Tata, bye bye.
Bye bye.
तर मित्रांनो, आज माझा बड्डे आहे. तर बायकोने मला सकाळ सकाळी पहिले आरती ओवाळून विश केलं आणि आम्ही सरळ निघालो चिरनेर या ठिकाणी मुलाला सायकल घ्यायला. मित्रांनो, हर्षला सायकल घेतली नवीन. आज माझा बड्डे आहे, सरकारी तारखेप्रमाणे माझा आज बड्डे आहे. तर मित्रांनो, हर्षला सायकल घेतली नवीन, आज माझा बड्डे आहे 1-6 जूनमध्ये. तर माझ्या बड्डेच्या याच्याने मी त्याला आज गिफ्ट म्हणून देतोय मुलाला सायकल. तर तो किती खुश आहे बघा. मला टाटा कर बाबा, टाटा कर.
थार आली, थार आली पप्पा.
ए बाला, हां थार नाही आपण, टाटा कर, इकडं बघ. तर मित्रांनो, सायकल घेतल्यावर त्याचा खूप आनंद आहे. बरेच दिवस तो बोलत होता की सायकल पप्पा सायकल पाहिजे, तर त्याला सायकल घेतली पहिली, तेव्हा तो आता खुश झाला. पण शाळेत पण जाणार तेव्हा थोडी थोडी चालवली तरी तेव्हा आल्यावर शाळेतून बरं होईल, खुशी वाटेल. तर आता ती सायकल घेऊन घरी जातोय आणि मुलींसाठी एक कॅरम बोर्ड घेतलाय, त्यांना पण जरा खुशी वाटेल.
हे जे आहे विनंती, चायनीजवरून घेतलं चायनीज सूप आणि पोरगा पण चाललाय आले चायनीज घेऊन. काय आणला? राईस आणखीन? हा, एक राईस एक सूप, दोन राईस. तेच बोलू, एक राईसमध्ये कोणाला होईल? आणि चला बघा, त्याला सायकल त्याची ही घेतली तरी पण त्याची दुसऱ्या गाडी वाहव असं आहे. कुठली कुठली गाडी घेऊ, कुठली कुठली घ्यायची आहे, असा अर्थ आहे. अरे ती छोट्या मुलांची आहे रे. हा, अरे ती तू लहान होतास तेव्हा तुला आणलेली ती, ती नाही घ्यायची. चल, तुझी घेतली ना सायकल ती.
काय
हा
काय मोठा
काय
आला.
नाही, चल आताच घेतली ना तुला सायकल. दीदीचा नाव कॅरम बोर्ड घेतलाय. त्याच्यावर नको जाऊ, ये ओरडटीन. चल इकडं, ओरडटीन ये इकडं, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, नाही तर आता तुला ओरडटीन, ओरडटीन ये लवकर, ये लवकर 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 ये, ये तिकडून ये, तिकडून ये, त्याच्यावर नाही जायचं, इकडे ये बाहेर. बाईक नको घेऊ, ये. तर मित्रांनो, जे सायकल आणले ते आणले आणले त्यांनी चालू केली मजा करायला. पाहू शकता तुम्ही की हर्ष दादू हा बघा सायकल अंगणामध्ये फिरवायला लागलाय. मंदिराचा अंगणा आहे, श्रीराम मंदिराचा तिथे. तर त्याची जेवढी हौस होते त्याच्यात आपला आनंद वाटतो की नाही. तुमच्या मुलांना जेव्हा तुम्ही काय वस्तू आणल्यावर एवढा आनंदी होतात तेव्हा त्यात आपल्याला आनंद वाटतोय. तर बघा, हर्ष मजा घेते, सायकल नवीन आणली त्याची, कारण तो बरेच दिवस मला म्हणत होता की पप्पा सायकल आणा, सायकल आणा, पण काही कारणामुळं आपल्याला सायकल आणता नाही आली. चला आता बोलू आणूया.
तर ह्याच मुला, हे दोन मुली आणि माझा मुलगा आणि बायको, ह्या तिघाही पण ठरवलं की पप्पांचा बड्डे करायचा. माझा इरादा काय बड्डे करायचा नव्हता, कारण मला काय कधी केलेलं नाही बड्डे वगैरे. पण आता त्यांची इच्छा झाली की केक कापायचा पप्पांचा, तर ते केक आणायला सांगितलं. केक आणला आणि संध्याकाळी ते बड्डे साजरा करतील. थोडक्यातमध्ये आपल्याला हौसे नव्हती ना, त्यांची माझ्या म्हणून एक केक आणायचा आणि कापून घ्यायचा. तर बघूया, संध्याकाळी तुम्हाला भेटतो.
करवानी होगी ना तभी जा पाएंगे।
1/6
अभी मेरा प्लान है, मेरे को केदारनाथ जाना है यार। पीयूष को तो ले नहीं सकते ना, कुणाल को जाना है, पीयूष का होमवर्क करवाना है कंप्लीट।
1 जून तारीख आहे. तर हे सरकारी बड्डे म्हणजे सरकारीप्रमाणे बड्डे आहे.
पीयूष कुणाली, पीयूष का होमवर्क करना है, पिक्चर दिखाना उसको, मुझे होमवर्क करना है।
या बड्डेला बरेच जणांची सरकारी नियोजनाने तारीख असते.
बेटा होमवर्क कंप्लीट करेंगे फिर जाएंगे हम घूमने।
तर त्या तारखेप्रमाणे मुलांची इच्छा झाली काय पप्पांचा बड्डे करायचा, तर त्याही नियोजन केलं की पप्पा मला केक कापायचा नव्हता, पण मुलांची इच्छा झाली की केक कापा.
अब चाट चाट के खाएगा वो। उठा उठा। तो भाई पहले टास्क कंप्लीट हो गया, कुणाली और पीयूष उठ गए हैं, अब इनको नहलाना है और उसके बाद फिर काम करवाना है।
त्यासाठी त्या मुलाही केक आणला आणि वाढदिवस माझा ते साजरा करतात. तर त्यांच्या वाढदिवस साजरा केल्यानंतर त्यांच्यासाठी पण मी गिफ्ट आणलेलं आहे.
अभी नहा लिया, क्या करोगे? पढ़ाई करोगे ना उसके बाद?
मुलींसाठी आणलेला आहे तो कॅरम आणि मुलासाठी आणलेली आहे ती म्हणजे सायकल.
कुणाली को बस मॉल जाना है, गेम खेलना है। यहाँ वाले मॉल में गेम नहीं होता ना?
आणि हा बड्डे सर्वांचा आहे, जास्तीत जास्त 1 जून हा जास्त सरकारी नियोजनाने बड्डे आहे, तर तो आम्ही साजरा करतो.
अब ढूंढनी पड़ेगी मॉल में गेम होती है नहीं होती यहाँ पे। दिल्ली में तो होती है, लेकिन यहाँ का मुझे पता नहीं। कुणाली को मैंने कब से बोला है चलो गेम खिलाऊंगा मॉल में, इसने पीयूष की भी देखा है ना, पीयूष खेल रहा था उस दिन, ठीक है, तब से कहता है मुझे खेलना है, मुझे भी खेलना है।
मुलांची इच्छा पण पूर्ण करायची, तेव्हा तो आज बड्डे साजरा करतो.
तो कुणाली को जाके खिला रही खाना, तो
तर मित्रांनो, सकाळी माझी ओवाळणी केलीच बायकोनी, पण आता डबल करते.
पर मैं सोच रहा हूँ कि
संध्याकाळी केक कापायचा आहे तर ओवाळणी आणि आम्ही केक कापून घेतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या फॅमिलीसाठी तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करा नक्की. मित्रांनो, बायकोने तर माझी ओवाळणी केलेली आहे बड्डेचं.
उसके बाद आपको रिक्वेस्ट करना है, प्लीज सौदा गेम खिला दो, प्लीज सौदा मॉल ले जाओ।
आता विश काय करते बघूया बायको.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you बायको.
अगर मैं गेम खिलाता हूँ तो उसके बाद क्या बोल
तर मित्रांनो, ही आहे माझी मोठी मुलगी पूर्वा. हीच म्हणाली की साध्या पद्धतीने करायचं, पण करायचा बड्डे तुमचा. बघूया.
लेकिन चप्पल ही नहीं है, चप्पल टूट गई है, ये भी टूट गई है, शूज इतने सारे हैं, चप्पल एक भी नहीं है, सारी टूट गई चप्पल।
आम्हाला बड्डे करायचाच नव्हता, पण त्या बोलतात करायचा, तरी पण करून घ्या चला. त्याच्यामुळं ही मोठी मुलगी पूर्वा, ती माझा करते पूजा.
क्योंकि जब मैं ट्रैवल करता हूँ ना मैं शूज ही लगाता हूँ, तो मेरे पास चप्पल होती नहीं है, चप्पल नहीं, तो चप्पल खरीद के लाते हैं। पीयूषी भी टूट गई थी ना, पीयूष से पूछ लेता हूँ। पीयूषी चप्पल लेनी है, आजा फिर तू क्या लाता। तो मम्मी कह रही है एक जोड़ी और ले आना, क्योंकि हम पहाड़ों पे ट्रैवल करते हैं, पहाड़ों पे चप्पल की जरूरत नहीं पड़ती।
Happy birthday पप्पा.
Thank you.
अच्छा कुणाली बुला ले।
मुलगी आरोही,
सबसे पहले हम आए चप्पल लेने, तो हमने यहाँ पे कुछ चप्पल देखी, तो हम सोचा कि ब्रांडेड खरीदते हैं।
ती पण आता पूजा करूया. ह्या दोन मुली फोर्स केला आणि बायको, या तिघाही मला फोर्स केला की.
की तुमचा बर्थडे करायचा. आणि छोटा मुलगा तर काय केकच घ्यायला तयार केक करतोय. हा हर्ष आहे माझा मुलगा, दादू यो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa. Happy birthday to you.
हे घे बाबा,
हे जा तुझा खा जा चल.
हे घे,
जा खा. हा, नंतर देते थांब.
घे पूर्वा ये.
जा, जास्त गोड खालास तर येतील मग बाहेर मला. मी खाते लाल. जेवायचं आहे, जेवलं अरे खा. जास्त नको. अरे हे गोड आहे. जा.
आहे घ्या.
चला.
मम्मी देते मी.
काय झालं पाहिजे?
अरे
बघा मित्रांनो, मुलांचे भविष्याचा मुलाही बरोबर भरवला मला, पण बायकोने भरवला.
अरे
काय बायकोचा पण प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे.
गाईज, आता केक कट करून झाला आहे.
तर आता मंडळी, आमचा बर्थडे तर झालेला आहे.
मध्ये ठेवलंय ना.
आम्हाला जेवण पण होता.
हे घ्या, जेवायला घेते आता तर.
बायकोने
करायला लागेल.
जेवायला घेते.
जेवण पण बायकोने मस्तपैकी कोलबी बिर्याणी बनवलेली आहे.
ना, आधी जेवायचं आहे.
बर्थडे
कोलंबी भात म्हणजे बिर्याणी.
ना, जेवायचं आहे ना.
कोलबी बिर्याणी बनवलेली आहे आणि गोवा हलवा, गोवा काय ते पापलेट,
जास्त खालास तू त्या दिवस
गोवा पापलेट.
गोवा पापलेट त्याचा कालवण आहे, चिंबोरे आहे, अशा गोष्टी जेवणाला आहेत.
पाहिजे ना.
तर आता मित्रांनो जेवण घेतो. आता मुलींचं काहीतरी काही गिफ्ट दिलेलं आहे, बनवलं आहे, ते गिफ्ट देतोय. आरोहीने काहीतरी गिफ्ट बनवलेलं आहे, बघूया. पण त्यांच्यासाठी आणलेलं आहे तो कॅरम मुलींसाठी आणि छोट्या मुलासाठी आणलेली ती सायकल. त्यांनी पण हाऊस चालू केले आणलेलं.
पहिला हा बघा, हा बघा.
काय आहे हे बघा,
सरा सरा सरा, खोला तो. हॅपी बर्थडे पप्पा.
हे माझं जो खाता नाही ना काय.
हॅपी बर्थडे पप्पा. वा, स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये तिने डिझाईन करून एक इनोलोप बनवला आहे. त्या इनोलोपमध्ये काय पॅकिंग केलं आहे ते बघूया. PA म्हणजे पप्पा का?
नाही, आतमध्ये
पप्पा, अरे वा,
और
पप्पा.
तो बाहर ही सोना पड़ता था।
हे काय लिहिलंय?
काढतच आहे.
हे पण ड्रॉइंग केलेले आहे. हॅपी बर्थडे बर्थडे पप्पा. हे लवकरला इथं चांगली साडी डिझाईन आहे. आणि तिने मला गिफ्ट म्हणून पेन दिलेत. वा, 2 मॉन्टेक्स पेन दिलेत. चांगला आहे, कामात तरी येतील लिहायला. म्हणजे मुलीने मला काहीतरी चांगल्या विचारांसाठी पेन द्यायला दिले आहे. चला तर पुढचा आता एवढ्यावर ब्लॉग माझा थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता हे बघा, हे आम्ही जेवणाला बिर्याणी घेतलेली आहे. ही बिर्याणी कोलबी बिर्याणी आहे, कोलबी बिर्याणी. आणि हा गोवा पापलेट तो वाढला आता सर्वांना, गोवा पापलेट. आणि हा सूप आहे, ही चटणी आहे. बिर्याणी वगैरे आणलेली आहे, बनवली बिर्याणी घरामध्ये बनवली, आणली नाही, सॉरी. तर आता जेवायला सुरुवात करतो. तर तुम्ही पण जेवायला या आणि तुम्ही पण जेवायला या आणि जेवून घ्या. टाटा, बाय बाय. मूळ म्हणजे मला ज्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात, जे वाढदिवसाचे शुभेच्छा दिल्या त्यांचे मी धन्यवाद, आभार मानतो आणि त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना पण मी शुभेच्छा देतो. तुम्हाला पण तुमच्या वाढदिवसाला माझ्याकडून शुभेच्छा देतच राहणार. Tata, bye bye.
Bye bye.